नमस्कार, आपण पाहता लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. विद्या प्रतिष्ठान महाराष्ट्र संचलित श्री सरस्वती शिशुविद्या मंदिर, कर्वेनगर, पुणे विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. दिनांक 21 फेब्रुवारी 2025 शुक्रवार रोजी संध्याकाळी 5 वाजता बालचमूंचे स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात कर्वेनगर येथे पार पडले. वार्षिक स्नेहसंमेलनासाठी प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर सौ शुभदा कामत, संस्थापक माननीय श्री आचार्य सर, माननीय श्री भांडारकर सर आणि शिशु विभाग अध्यक्ष आणि संस्था कार्यवाह माननीय सौ संध्या डंबीर या सर्वांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. आपल्या मुलांचे कार्यक्रम बघण्यासाठी मोठ्या प्रमाणात पालकवर्ग उपस्थित होते. सर्व विभागातील शिक्षक वर्ग यावेळी उपस्थित होते. वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमात मनोरंजनाबरोबरच पालकांना आणि बालकांनाही पिझ्झा, मॅगी, बर्गर खाण्याचंही फार वेड आहे. ही आजची फॅशनच म्हणता येईल. याचे दुष्परिणाम किती वाईट आहेत हे बालकांनीच बालनाट्यातून सादर केले. मुलांनीच आपल्या पालकांना जणू संदेश दिला. पिझ्झा, मॅगी, बर्गर खाऊ नये हे नाटक बघून सर्व पालक आनंदी झाले. या कार्यक्रमात एक महत्त्वाचा संदेश सर्वांपर्यंत पोहोचवता आला. त्यानंतर अनेक मनोरंजनाचे कार्यक्रम यावेळी सादर झाले. शेवटी वंदे मातरम घेऊन कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी संस्थापक महेश इंगळे, प्राथमिक मुख्याध्यापिका सायगावकर मॅडम, बडे सर, चौरे सर, क्रीडा शिक्षक देवरे सर यावेळी उपस्थित होते. यावेळी शाळेतील शिक्षक श्री बडे सर यांनी सांगितले की विद्यालयाच्या आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी मुख्याध्यापक, सर्व शिक्षक सातत्यानं प्रयत्न करत असतात. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हेच संस्थेचे, शाळेचे मुख्य ध्येय असून यासाठी सर्वतोपरी प्रयत्न आम्ही करत असतो. तर या कार्यक्रमाप्रसंगी विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना पालकांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांचं कौतुक केलं आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.